तर मी डॉक्टर हर्षदा आणि तुमच्यासाठी योगा व्हिडिओ, वेगवेगळे माझे अनुभव आणि ब्लॉग्स घेऊन येत असते. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक छानपैकी शरीराला ढिल्ल सोडून एक बाउन्सिंग रबराप्रमाणे हालचाल करणार आहोत. मग या हालचालीचे काय फायदे आहेत? पहिली गोष्ट, सगळे करू शकतात, लहानांपासून मोठ्यापर्यंत अतिशय सोपं आहे. शरीराला ढिल्ल सोडून कंपनं तयार करायची आहे. त्याने काय होणार आहे, शरीरात उठल्या उठल्या आपल्याला थकवा आलेला असतो, शरीर कडक पडलेलं कडक असतं, काठिण्य आपल्याला जाणवतो आणि काही करू वाटत नाही. तर अशा वेळेला आपल्याला शरीराला एका स्टिम्युलेशन उद्दीपित बटनाची गरज आहे आणि ती क्रिया, ह्या क्रिया करून आपण शरीराला ऊर्जायुक्त करणार आहोत. शरीरामध्ये वंगण आणि ताजा रक्तप्रवाह संपूर्ण शरीरात खेळणार आहे आणि त्याचा आनंद सुद्धा आपल्याला मिळतो. म्हणजे हॅपी हार्मोन्सही तयार होणार. तर चांगली रसायनं करणारा आणि सिंपल तुमच्या योगा रुटीनमध्ये तुम्ही अंतर्भूत करणारा हा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओच्या शेवटी मी छानशी माहिती देणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सुरू करूया. एकदम सिंपल आहे. शरीर ढिल्ल सोडून सगळ्या नसा आणि सगळे जॉईंटला आपल्याला फक्त एक प्रकारे बाउन्सिंग, म्हणजे रबरच्या प्रमाणे असं खालीवर खालीवर होतं तसं रबराप्रमाणे शरीर आपल्याला करायचंय. तर बघा, हळूहळू सुरू करूया तुमच्या कुवतीनुसार. तुम्ही तयार आहात ना? तर दोन्ही पाय हे आपल्या खुब्याच्या जॉईंटपासून सरळ घ्या, शरीर ढिल्ल सोडा आणि जस्ट एक बाउन्सिंग, हात ढिल्ले सोडा, पाय सुद्धा ढिल्ले सोडा आणि किंचित गुडघ्यात वाकून अशी ही व्हायब्रेशन सारखी, कंपनासारखी हालचाल करायची आहे आपल्याला. आता 5-10 मिनिटं लांब श्वास घेऊन श्वास सोडायचा आहे. आता वरचं शरीर हे गोलाकार करा, एक प्रकारे घुमल्याप्रमाणे, पण हे आपल्या चांगल्या आरोग्यासाठी आपण करतोय. प्रकारे शरीराला कंपन तयार करतोय. आता विरुद्ध बाजूने आता परत जागेवर यायचंय. थोडंसं कंबरही हलवण्याचा प्रयत्न करा, खांदे किंचित उडवायचे. शरीरामध्ये निर्माण होणारा ऊर्जा प्रवाह अनुभवायचा आहे. मान सुद्धा ढिल्ली सोडा. आता हात झटकायचे वरती आणि खाली. जे आपल्याला आज नकोय ते आपल्याला घालवून टाकायचंय. शरीरातला ताण, तणाव, नकारात्मक ऊर्जा सगळी शरीरामधून फेकून द्यायची आहे. अशा रीतीने जा जा म्हणायचंय आणि नवीन सकारात्मक ऊर्जेला बोलवायचं आहे अशा रीतीने. आता परत छानपैकी गोलाकार अशा रीतीने करूया. बघा, तुम्हाला शरीरात एक ऊर्जाचा प्रवाह तयार झाल्यासारखा वाटतोय. शरीरात घट्ट कठीण झालेले जे जॉईंट्स आहेत, लिगामेंट्स आहेत, त्यांना पोषणद्रव्य मिळतंय, ऊर्जा तयार होतीये, तिथे ताजं तेल मिळतंय, वंगण मिळत आहे. आता दोन्ही हाताने छानपैकी शरीरालाच असं थपकी मारल्याप्रमाणे ही कृती आहे. छानपैकी तुमच्या पाठीच्या कण्याला ट्विस्ट मिळतोय या ठिकाणी. आणि हो, मी ज्यावेळेस वळतीये त्यावेळेस माझा पाय सुद्धा वळतोय अशा रीतीने. हात ढिले सोडा आणि छानपैकी मोकळे हात हवेत फेकून द्या अशा रीतीने. आणि आता परत आणि किंचित गुडघे वाकायचे आहेत या ठिकाणी संपूर्ण शरीराला. परत छातीला सगळे प्राणशक्ती मोकळी वाहू द्या आणि शरीराला संपूर्ण उद्दीपित करूया, स्टिम्युलेट करूया. आता मस्तपैकी हातांना सुद्धा मानेपर्यंत अशा रीतीने करायचंय. छानपैकी हाताने तालयोग करायचा आहे.
आणि आता तुम्ही तुमच्या पुढच्या योगाभ्यासाला तयार झाला आहात किंवा सिंपल एवढा जरी तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या शरीरातला कठीणपणा घालवण्यासाठी आणि ऊर्जायुक्त होण्यासाठी हा प्रकार केला तर नक्कीच तुम्हाला बदल जाणवणार आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की शेअर करायला मला विसरू नका. तुम्ही करताय ना माझ्यासोबत तेही लिहा. तर 5 ते 10 मिनिटं हा तुम्ही अभ्यास नियमित सकाळी उठल्यानंतर करू शकता. शरीरामध्ये छोट्या छोट्या तुमच्या सांध्यांना जिथं पोषण मूल्यांची गरज आहे ती पोषण मूल्य मिळण्यासाठी मदत होणार आहे आणि तिथे रक्तसंचलन सुधारून तिथलं आरोग्यही सुधारणार आहे. आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर सुद्धा खूप छान प्रकारे सकारात्मक बदल या छोट्याशा हालचालीनं होत आहेत. तर नक्कीच करून बघा आणि मला सांगा. भेटूया, काळजी घ्या. धन्यवाद.